नमस्कार, Jayashree Kamble recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी सुक्या खोबऱ्याचे लाडू करणार आहे. कसे करणार आहे चला मग त्यासाठी लागणारे साहित्य ती कशी बनवायची ती पण बघूया. आता हिवाळा चाललाय ना, तर खा खारी खोबऱ्याचे असे लाडू मी केलेले ते, तर चला मग ते रेसिपी बघूया. काल लाडू करण्यासाठी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे किसून घ्यायचंय, थोडंसं मोठं असं किसायचं आहे. तुम्ही मिक्सरला लावून घेतलं तरी पण चालेल. चांगलं असं किसून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं, हे बघा अशा पद्धतीनं किस पडतो. हे सगळं खोबरं असंच किसून घेणार आहे. हे बघा खोबरं किसून घेतलेलं आहे. आता मोजून घ्यायचं. मी वाटीने मोजून घेते. एक वाटी झालेलं आहे, ही दुसरी वाटी, दोन वाट्या खोबरं झालेलं आहे बघा, किसून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. अर्धी वाटी मी खजूर घेतलेला आहे. हे असं यातलं बी काढून घेतलेलं आहे ते बघा. आता ही बाजूला ठेवायचंय. अर्धी वाटी मी खजूर घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे. आता ही बाजूला ठेवून देऊया. हे बघा काजू बदाम आणि मनुके मी घेतलेले आहे. ते काजू बदाम कट करून घेतलेला आहे. बघा एलदोडे घेतलेले ते मी दोन चार एलदोडे घेतले होते, ती सोलून छिचून घेतलेले ते. आता हे बाजूला ठेवूया. मी कढई तापत ठेवलेले, थोडंसं तूप ओतलेलं आहे बघा. काजू बदाम आहे ना ते तळून घेऊया. जास्त पण असे करपेपर्यंत नाही तळायचे, फक्त लाल होईपर्यंत तळायचे. बघा आता मी काढून घेते, लगेच काढून घ्यायचंय, करपू द्यायचं नाही बिलकुल बी. आता ह्याच्यामध्ये खजूर टाकून घ्यायचे, ते पण असे तळून घ्यायचे. तेही लगेच काढून घ्यायचे, त्याच्यामध्येच काढून घ्यायचे. ज्याच्यात काजू काढलेले आहेत ना त्याच्यामध्येच काढून घ्यायचे. आता खोबरं टाकून घ्यायचं. आता त्याच तुपाच्या ह्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं खोबरं, थोड्या वेळ परतून घ्यायचं चांगलं. अजिबात करपू द्यायचं नाही, नाहीतर लाडू कडू लागतील, त्यामुळं काळजीच घ्यायची. हे बघा चांगलं परतून झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. हे थंड होऊ देणार आहे दोन मिनिटं.
चांगलं असं खोबरं असं कडक असं मी हे करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, चांगलं असं परतून घेतलेलं आहे. अजिबात आपण हे करायचं नाही बरं का, ह्याला करपू द्यायचं नाही. आता यात थोडंसं दूध ओतायचं. हे बघा, दूध ओतून असं परतून घ्यायचं थोड्या वेळ. थंडीत ना खायला एकदम मस्त असे खोबऱ्याचे लाडू होते, तुम्ही नक्की एकदा करून बघा. मध्ये साखर टाकून घेऊया. घेतलेली होती ना साखर, ते टाकून घ्यायचे याच्यामध्ये. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, ताकद येण्यासाठी पण हे खोबऱ्याचे लाडू खूप चांगले असते ते बघा, तुम्ही नक्की एकदा करून बघा. थंडीच्या दिवसात तर लय भारी, त्यामुळे थंडीच्या दिवसातच केले जाते खोबऱ्याचे लाडू, खायला पण मस्त लागते ते. तुम्ही ओल्या नारळाचे केले तरी पण चालते. त्यातलं दूध असं आटवून घ्यायचा. तुम्हाला जास्त गोड नको असेल तर कमी साखर टाकली चालते. जरी तुम्हाला ह्याच्यामध्ये साखर नको असेल तर तुम्ही फक्त खजूर टाकून केलं तरी पण चालतंय, जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर. बघा, सगळं असं ह्यातलं दूध असं सुकून घ्यायचंय. सगळं असं दूध ह्यातलं सुकलेलं आहे बघा. बघा, अजून दोन मिनिटं असं चांगलं परतून घेणार आहे. यातलं पाणी असं सुकलेलं आहे. इलायची पावडर टाकणार आहे याच्यात. हे बघा, मी मिल्क पावडर घेतलेली आहे थोडीशी, दोन चमचे खायचे दोन चमचे, ती पण टाकून घेणार आहे. हे टाकल्यामुळं काय माहिती आहे का, मस्त असं खायला लाडू चांगले लागते, ते टेस्ट येते लाडूला, त्यामुळे ही आवर्जून टाका. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचा. पावडर टाकल्यामुळं ते असं पूर्ण अशा गाठी झाल्या हो सारखं होतं ना गिटोळ्या, त्यामुळे ते फोडून घ्यायच्या पटपटपट. हे बघा, सगळं असं मिक्स झालेलं आहे पावडर आणि सुक्क पण झालेलं आहे पूर्ण.
काय सुद्धा हे बघा पाणी राहिलं नाही, हे बघा सुकं झालेलं आहे. असं सुकं करून घ्यायचं पूर्ण, ह्यातलं दूध पूर्ण आटवायचं. आता काय आपण हे काजू बदाम हे केलेलं आहे ना, तळून घेतलं ना, हे सगळे याच्यात टाकून घ्यायचं. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा चांगलं मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा. मी गॅस आता बंद करून घेतलेला आहे. आता हे थंड झाल्यावर याचे लाडू बांधून घ्यायचे. आता मिश्रण असं थंड झालेलं आहे पूर्ण. आता काय करायचं, याचे लाडू बांधून घ्यायचे. थोडंसं कोमटच ठेवायचा, जास्त बी थंड नाही करायचं. मस्त असे लाडू झालेले आहेत बघा हे का. आज सर्व लाडू असेच बांधून घ्यायचे. थोडंसं कोमट असल्यावरच बांधायला ते येते बरोबर, जास्त थंड झालं ना बिलकुल बी नाही. हा, हलक्या हाताने बांधायचं, दाबून नाही बांधायचे लाडू. हे बघा हलक्या हाताने बांधलेले आहेत मी. तुम्हाला पाहिजे त्या आकारात मोठे छोटे बारीक कसे पण बांधू शकता. मी सर्व लाडू असे खोबऱ्याचे लाडू झालेले आहेत ते, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थंडीसाठी मी केलेले आहे ते, किती मस्त झालेले आहे ते असे. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून जरूर सांगा. हे बघा मस्त असे झालेले आहे ते. या मग खायला खोबऱ्याचे लाडू. आवडले असले तर लाईक करा.